तीस चाळीस. याचं ना त्याला असं करायला लागेल. साईडमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होत आहे. शुभम दादा नमस्कार नमस्कार. झाला का चाय? चाय पाणी? हो शुभम दादा, माझा झाला चाय पाणी. तुमचा झाला का शुभम दादा? माझा झाला चाय पाणी. धन्यवाद धन्यवाद शुभम दादा लाईव्ह वर आल्याबद्दल. काय चाललंय मग? आले का कॉलेजमधून घरी? लाईक डन, बाय. पुढील भागात भेटूया. ओके ओके ओके. कामात असणार, कामात असणार ना. गाई वगैरे, धोनी वगैरे. Bye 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 bye. भेटूया भेटूया नंतर. धन्यवाद शुभम दादा लाईव्हवर आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. राग नका म्हणून. नाही नाही, राग नाही म्हणत. मला माहिती आहे तुम्ही कामात असता. टेन्शन नाही, मी राग पण नाही म्हणत. टेन्शन नाही घ्यायचं. मला माहिती आहे येतात जातात आपले लोक कामात असतात तरी येतात, तरी आपल्याला माहिती आहे. कामात असून पण लोक दोन मिनिटं वेळ काढतात, हेच तर मोठी गोष्ट असते. ते आपल्याला समजायला लागतो फक्त बस. रुपाताई नमस्कार नमस्कार रुपाताई नमस्कार. चला तर रुपाताई, चॅनल झाला का? धन्यवाद धन्यवाद लाईक डन रुपाताई, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. चला तर रुपाताई, चाय नाश्ता झाला का? असा होतो व्ह्यू पण दिसेल. मी पण आली. हा तुम्ही पण आल्या. धन्यवाद धन्यवाद रुपाताई.
चहाच. अच्छा, चहाच पिता, पिया पिया, चाय पिया. माझं झालंय, माझं झालं चाय. थोडासा व्ह्यू पण मागचा आहे ना, म्हटलं दाखवा. अंधार होत आहे आता, अंधार झालाच समजा पूर्ण. आता आस्ते आस्ते दिवस मोठा होईल. काल दिसली नाही लय. अच्छा, काल काल घेतले होते, घेतले होते काल. काल घेतले होते आपले. भरपूर आलते लोक, भरपूर आलते. तेवढे नव्हते आले लोक, पण आले होते. तुमची काल पण घेतली होती सकाळी. सकाळी आलते वाटते तुम्ही. सकाळी आलते वाटते तुम्ही. सकाळी आलते, सकाळी आलते. काल नव्हती दिसली. काल माहित नाही, नोटिफिकेशन नसेल आली. कधी कधी होतो असं, दिसत नाही आपल्याला लाईव्ह चालू असते तरी नाही का, कोणाकोणाची दिसत नाही लाईव्ह. भरपूर लोकांचं असं होत आहे. लाईव्ह चालू असली ना तरी पण त्यांची लाईव्ह दिसत नाही. सकाळी आले होते. हां, सकाळी आल्या होत्या. सकाळी आले होते. समाधान दादा पण आले होते. तुम्ही कांचनताई ते चालू होतं ना कांचनताईचं ते आहे काहीतरी I D pin pin संध्याकाळी नाही समजली. नोटिफिकेशन नसेल आले, नोटिफिकेशन नसेल आले. मी सात वाजेपर्यंत काहीतरी घेतली होती. सात वाजेपर्यंत, पावणे सात का सात वाजेपर्यंत घेतली होती काल लाईव्ह. थांबा, मी चार्जिंग पिन आणतो. पण असं कोण लाख लोक गेले तर वाटतं बांध येतील. गुगल पिनचं हा ते फ्रॉड आहे बोलले समाधान दादा. ते दोन हजार झालेलं कसं काय गुगल पिन? गुगल पिन कसं ते आपलं चार हजार वॉच टाईम झाल्यानंतर, सर्व केल्यानंतर ते गुगल पिन येते ना. सर्व अप्लाय झाल्यानंतर ते गुगल पिन आप आपण अप्लाय करावं लागते वाटते काहीतरी. काय गोंधळ समजलंच नाही. नाही झालं झालं समाधानाने सांगितलं ते फ्रॉड आहे सांगितलं. ते फ्रॉड आहे बोलले. हां, फ्रॉड होता, फ्रॉड होता. ते फ्रॉड होता. ते पैसे गेले असते त्यांचे वाया. अकाउंटमधले पैसे काढतात ना मग ते. असं पण येते का? हां, येतं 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 गुगलला येतो ते, याला येतो. ट्रू कॉलर असेल ना काही आपला म्हणजे काही असेल तर येतोच, फ्रॉडचा येतोच. वंदनताई नमस्कार, नमस्कार वंदनताई. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद वंदनताई लाईक डन केल्याबद्दल. मला तर भरपूर मेसेज येतात, मला तर भरपूर मेसेज येतात. तुम्हाला हा भेटलं, तुम्हाला तो भेटलं, तुम्हाला हा भेटलं. ते लक्ष नाही देत. आपल्याला फक्त जीमेल, जीमेल म्हणजे आपली कोणती ते मेन I D तेच आपण काय केलं तेव्हाच आपल्याला मेसेज येणार ना. ते फ्रॉडचे तर भरपूर येतात. म्हणून ताई लाईक केल्याबद्दल धन्यवाद. वंदन ताई झालं का चाय? वंदन ताई मला पण असा फोन घ्यायचा, डड धड चालू द्यायचं आपली टायपिंग. कमेंट करा, लाईक करा चॅनल. बाय बाय दादा. दियाबत्ती. ओके ओके ताई, बाय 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 बाय. भेटूया नंतर, भेटूया नंतर. धन्यवाद धन्यवाद रुपाताई लाईव्हवर आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. भेटूया आपण, आपलं असतेच भेटणं कोणाच्या ना कोणाच्या लाईव्हलाच. Bye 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 bye. Kalyani ताईंचं पण हे आहे ना आज. कल्याणी ताईंची पण आता पण मलाच उशीर झाला त्यांच्या लाईव्हला, त्यांच्या प्राईमला जाता येते का नाही तर बघतो. आता अशी व्हिडिओ बघायची पूर्ण त्यांची वॉच करायची. प्राईमला नाही गेलं तर. माझ्या प्राईमला आले होते कल्याणी ताईंचा पहिल्यांदा. माझ्या प्राईमला पहिला येणार आहे कल्याणी ताई.
समोरचा कॅमेरा थोडा खराब वाटते. तुम्हाला सर्वांनी आपण अश्विन दादा नमस्कार. अश्विन दादा जय महाकाल, जय महाकाल. अश्विन दादा नमस्कार, जय महाकाल. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद अश्विन दादा लाईक केल्याबद्दल. झाला का अश्विन दादा चाय झाला का? बस कोणीच नाही आला, माहित नाही, समजत नाही रे बाबा. आता काही टेन्शन नाही. कळप्पा दादा नमस्कार नमस्कार. तुम्ही सब केलं ना चाले पण. कळप्पा दादा नमस्कार नमस्कार. कळप्पा दादा झाला का? कळप्पा दादा चाय नाश्ता झाला का कळप्पा दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. पहिल्यांदा आले. दीपाताई नमस्कार नमस्कार दीपाताई, स्वागत आहे स्वागत आहे दीपाताई. झाला का दीपाताई चाय नाश्ता झाला का?
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. भरपूर वेळा आपण राकेश काकांच्या लाईव्हला भेटतो, पण आज माझ्या लाईव्हला पहिल्यांदा आले. स्वागत आहे माझ्या लाईव्हवर पहिल्यांदा आल्याबद्दल. कडप्पा दादा खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. कडप्पा दादा. सहा दीपाताई बोलतात. कडप्पा दादा नमस्कार, लाईक डन दीपाताई, धन्यवाद धन्यवाद दीपाताई लाईक केल्याबद्दल. चला का कडप्पा दादा, चाय झाला का? दीपाताई चाय झाला का? आता दीपाताईंचं तर डायरेक्ट जेवणच होणार आता जवळजवळ. लवकर होतो ना आपला खेडेगावात. चला का जेवण? नाही ताई, टाईम आहे अजून जेवणाला. जेवणाला अर्धा एक तास टाईम आहे. आज कल्याण आता किती सोळा मिनटं झाले ना, अर्धा एक तास टाईम आहे अजून. साडेसात आठ वाजता तुमचा स्वयंपाक चालू आहे. माझा पण घरी स्वयंपाक चालू आहे, लहान भाऊ चालू आहे, करत आहे. <clears throat> झाला का जेवण? दीपाताई विचारत पडले. ओके बाबा, ओके बाबा, <laughs> ओके बाबा, ओके बाबा, बाय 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 का बाबा आहे. दीपाताई काय चाललंय? बघत असतो तुमचे व्हिडिओ, आज पण बघणार सर्वांचे. आज आज पण भरपूर लोकांचे व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ बघायचे आहेत. काल अकरा साडे अकरा वाजले, काल शॉर्ट्स व्हिडिओ बघायला साडे अकरा वाजले. भरपूर लोकांचे शॉर्ट्स व्हिडिओ बघितले. कमेंट करा, शॉर्ट्स व्हिडिओ बघा, टा टाईम लागतो सर्वांचे व्हिडिओ बघतपर्यंत. कमीत कमी लोक असणार, शंभर एक लोक असणार ज्यांनी मला पण सब केलं, मी पण त्यांना केलं. त्यांचे व्हिडिओ बघायचे आपण, कधी नाही कधी आपण होणार व्हायरल, स्वतःच्या व्हिडिओवर व्हायचा. तरी दीपाताई आज मी व्हिडिओ टाकला लॉंग व्हिडिओ, माझी पण व्हिडिओ बघाल. कळपा दादा लॉंग व्हिडिओ टाकली, माझी पण व्हिडिओ बघाल सर्वांनी. एक लहान पिल्लूंची टाकली कॉमेडीमध्ये, खेळताना मस्ती करताना टाकली त्यांची. बोला, कमेंट करा.
मग घ्यायला लागेल साडे आठ वाजता. चला बंद करू.